केजरीवालांच्या याचिकेवरील सुनावणीला सुरुवात झालेली आहे. केजरीवाल यांच्या जामिनाला कोर्टानं स्थगिती दिली आहे. हायकोर्टातील सुनावणी पूर्ण होईपर्यंत केजरीवाल यांना तुरुंगाच्या बाहेर येता येणार नाहीये आणि त्यामुळे आज सुनावणी पूर्ण झाली नाही तर केजरीवालांचा मुक्काम तिहार तुरुंगामध्येच राहणार आहे. केजरीवालांच्या जामिनाविरोधात ईडीनं हायकोर्टात धाव घेतली आहे. केजरीवालांच्या याचिकेवरील सुनावणीला आता सुरुवात झालेली आहे. या सुनावणीकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. केजरीवालांच्या जामिनाला कोर्टानं स्थगिती दिलेली आहे. हायकोर्टातील सुनावणी पूर्ण होईपर्यंत केजरीवालांना तुरुंगाच्या बाहेर येता येणार नाहीये. तर आपण पाहतोय आताची महत्वाची बातमी, केजरीवालांना कोर्टानं दिलासा दिलेला आहे. त्यांना दोन आठवड्यांचा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय साम टीव्हीवर. अरविंद केजरीवाल यांना कोर्टानं मोठा दिलासा दिलेला आहे. दोन आठवड्यांचा जामीन त्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. ईडीच्या याचिकेवर आज कोर्टामध्ये सुनावणी पार पडलेली आहे आणि यामध्ये कोर्टानं केजरीवालांना मोठा दिलासा दिलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, काय अधिकचे अपडेट्स?
श्वेता, अरविंद केजरीवाल यांना खूप मोठा दिलासा मिळालेला आहे दिल्ली उच्च न्यायालयाकडून काल, कारण काल राऊस एव्हेन्यू कोर्टानं अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर केलेला होता. त्याविरोधात खरं तर ईडीनं आक्षेप घेतला होता आणि आज ईडी दिल्ली हायकोर्टामध्ये गेली होती, पण दिल्ली हायकोर्टानं देखील स्थगिती देण्यास पूर्णपणे नकार दिलेला आहे आणि केजरीवाल यांचा जामिनाचा अर्ज जो आहे तो दिल्ली हायकोर्टानं ऍक्सेप्ट केलेला आहे. त्यामुळे आता अरविंद केजरीवाल आज सायंकाळी चार वाजेपर्यंत तिहार जेलच्या बाहेर येणार आहेत. ईडीचं म्हणणं होतं की आम्हाला आमचा युक्तिवाद पूर्ण करता आलेला नाहीये, त्यामुळे अरविंद केजरीवाल यांना कुठेतरी जामीन देऊ नये अशा पद्धतीची भूमिका ईडीकडनं आज देखील दिल्ली उच्च न्यायालयामध्ये मांडली गेली. मात्र अरविंद केजरीवाल यांच्या वकिलांचं पूर्ण म्हणणं होतं की असं जर झालं तर राऊस एव्हेन्यू कोर्टाच्या ऑर्डरचा हा अपमान असेल, अशा पद्धतीची भूमिका ईडी ईडी अरविंद केजरीवाल यांच्या वकिलांना दिल्ली हायकोर्टामध्ये मांडली आणि त्यानंतर दिल्ली हायकोर्टानं देखील अरविंद केजरीवाल यांचा जामीन मंजूर केला आहे.
अगदी अगदी धन्यवाद आपण दिलेल्या प्रमोद या सविस्तर माहितीसाठी.
अटी शर्ती.
तर अरविंद केजरीवाल यांना कोर्टानं मोठा दिलासा दिलाय. दोन आठवड्यांचा जामीन त्यांना मंजूर करण्यात आलाय.